राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जगाच्या एवढ्या मोठ्या अफाट प्रपंचामध्ये, विस्तारामध्ये <coughs> नव्वद टक्के घटना ह्या दडपल्या जातात, लक्षात घ्या. त्याची वाच्यता होत नाही, काहीच होत नाही त्याचं. कधी कधी तर पी एम बी एम काय नाही, डायरेक्ट गाव पुढारी म्हणतात आम्ही पोलीस स्टेशन बघून घेतो, तुम्ही आग्नी देऊन घ्या. अशा प्रकारच्या घटना घडतात. आणि हे टाळण्यासाठी ज्याला यातना झाल्या, ज्याचा जीव गेला आहे त्याला न्याय मिळणं तुमच्या सकट आमची जबाबदारी. त्याच्यामुळं असं कुठं काय घडलं आणि गाव पुढारी मानला आणि तो सरपंच मानला आणि तो पोलीस पाटील मानला, अजिबात नाही. पोलीस स्टेशनला फोन करायचा, तालुका पोलीस स्टेशनला करायचा आणि प्रत्येकाकडं पोलीस स्टेशनचा नंबर असला पाहिजे. तुम्हाला कोणी त्रास देत नाही, तुम्ही त्रास दिला तर मला सांगा. ए एखाद्या घटनेची माहिती देणं किंवा प्रशासन प्रशासनाला कळवणं हा गुन्हा नाही, हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय. हा रस्त्यात एखादा अपघातून पडला असेल तर त्याला जर उचलून हॉस्पिटलमध्ये नेलं तर पोलीस तुमची जबरदस्तीने जास्त चौकशी करत नाही, हा पण सुप्रीम कोर्टाचा निर्णय. हा पण मरणाला मरण्यास सोडून ऐवजी त्याला जीव वाचवण्याचा प्रयत्न करा. ही जी घटना आहे नाशिक पेठ, नाशिकमध्ये पेठ आणि रुईपेठ या ठिकाणी घडलेली आहे. डोंगरदराचा भाग आहे. आता दुष्काळी परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, उघडं बोडखं डोंगर सगळं गाव गावातसुद्धा वाळून गेलं आहे. काही ठिकाणी आगी लावायचं काम चालू आहे गा गावताला. ही जी घटना ती डोंगरदरी त्या ठिकाणी अठरा मार्च या रोजी सकाळी एका महिला जखमी अवस्थेत त्या दरीत पडलेली होती. गावापासून एक दीड किलोमीटर, पण सरपण काटू कानायला माणूस तरी जातीच तिथं. आता ह्या महिलेचं वय चोवीस वर्षाचं आहे आणि महिला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गरोदर होती, ध्यानात ठेवा. तीन चार महिन्याची असन किंवा पण गरोदर महिला होती. आता ती न्यायालयाच्या आदेशानुसार तुम्हाला जास्त तिचं नाव वगैरे सांगत नाही, ते सांगूही नाही, पण परिस्थिती किती बी भीषण आहे बघा. चार महिन्याची गरोदर महिला तिथं जाते काय, तिथं ती पडते काय, घरचे काही शेजारचे लोक त्याला उचलून हॉस्पिटलमध्ये दाखल करतात. वीस मार्च या रोजी त्या महिलेचं हे होतं, मृत्यू होतो. घरच्यांनी पोलीस स्टेशनला असं सांगितलं की पाय घसरून पडली आणि तिचा जखमी झाली, आम्ही दवाखान्यात नेलं, तिचा मृत्यू झाला. बरं का. तिथल्या काही सामाजिक संघटना, वृत्तपत्र यांनी हा विषय कळल्याबरोबर दबाव आणला, पोलिसांच्यावर पण आणला, प्रशासनावर आणला आणि डॉक्टरांच्यावर आणला. म्हणले असं नाही, हा खुनाचा प्रकार आहे का आम्हाला आहे का. मग त्यांनी सात तज्ज्ञ पोलिसांनी वरिष्ठांना फोन केले, सात जणांची एक टीम तयार केली. त्यात फॉरेन्सिकवाला पण होता, त्याच्यामध्ये तुमचे सर्जन डॉक्टर होते, नर्सेस होते, मी सात जण. आणि ऑन कॅमेरा म्हणजे कॅमेरा चालू करून रस्त्या महिलेचं पी एम झालं.
त्या महिलेचं पी एम ऑन कॅमेरा झालं. हे मागणी करता येते समाजाला, ध्यानात ठेवा, लोकांना माहीत नसतं. ऑन कॅमेरा पी एम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जो रिपोर्ट आहे, हा रिपोर्ट आता पी एमचं थोडं तुम्हाला आतली माहिती सांगतो. रिपोर्ट हे दोन प्रकारचे असतात. एक आपण तुमचा पी एमचा रिपोर्ट तसं नाही, ते पी एमचा रिपोर्ट म्हणजे प्राथमिक जी माहिती असते आधी, बाह्य माहिती, काय कुठं जखम आहे का, खून आहे का, तिच्या कातडीच्या हातामध्ये कोणाचं चामडं आहे का, केस आहे, काही पुरावे आहेत का, काय का, असं असतं सगळं प्राथमिक पी एमचा रिपोर्ट. आणि दोन नंबरचा असतो तो व्हिसेरा. व्हिसेरा म्हणजे ऑर्गन्स जे आहेत, जठर, त्याच्यात जे अन्न आहे त्यात विषाचा काय आहे का, रक्तात कुठलं केमिकल मिक्स आहे का, का औषध देऊन मारले का, या आतले जे अवयव आहेत ना, कुठलं अवयव डॅमेज आहे का काय का, हे जे प्रकार आहे किंवा काही रा असे केमिकल आहेत, रसायनं आहेत, काही गोळ्या औषधं अशी आहेत, ते देऊन एखाद्याला पाच सहा महिन्यात मारलं जातं हळूहळू, सायलेन्स डेथ म्हणतात त्याला. असे लय बार प्रकार, सगळं सगळं तुम्हाला डीप सांगायची गरज नाही, नाही तर लोकसंख्या तुमच्यामुळं कमी व्हायला बसली या एक दोन कोटींनी. हा असा विषय लय जे फार गूढ आहे आणि ते गूढ राहिलेलंच चांगलं. हा काय होतं, ते ऑन कॅमेरा केलं त्यांनी. आता परिस्थिती अशी आहे की ते आधीचा जे पी एम रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये स्पष्ट आलं की गळा आवळल्याने मृत्यू, अज्ञात व्यक्तीने त्या बाईला प्रचंड मारहाण केलेली, गर्भवती स्त्रीला, ते मला सांगतो, तिच्यावर अनैतिक किंवा नैतिक किंवा अत्याचार झाला आहे का याचा पण रिपोर्ट येणं बाकी आहे. अजून रिपोर्ट आला नाही तर मी काय सांगणार. हा रिपोर्ट कसं, विषय कसा कायदेशीर पाहिजे. हा कुणीतरी अज्ञात व्यक्तीने मारहाण करून गळा साडीने गळा आवळून मृत्यू इथपर्यंत आलेले आहेत आता पोलीस. पोलिसांनी सतर्कतेने, पोलिसांचं लक्ष आहे, ते त्यांचं काम परफेक्ट करणार. व्हिसेरा पण यायचं आहे बाकी, व्हिसेरा आल्यानंतर अजून क्लिअर होईल. पण हा एक परफेक्ट मर्डर म्हणजे खूनच होता, पण त्याला पाय घसरून पडले आणि दुनिया ज्यांनी सांगितले की पाय घसरून पडले ते घरच्या लोक असणार, यांना आधी उचलून यांना रिपीट केलं पाहिजे, तुम्हाला खरं सांगतो. पोलीस ते करणारच आहेत बरोबर. याच्या शेवटपर्यंत जाऊन कोण याच्यात इन्व्हॉल्व आहे काय आहे, आणि ही घटना वृत्तपत्राला अजून आली नाही कुठं किंवा काय नाही, पण ही घटना स्थानिक वृत्तपत्रात आहे, पण मोठ्या बातमी अशा अशा बातम्याकडं कुणी लक्ष देत नाही, तुम्हाला सांगतो. पण ह्या या महिलेला न्याय मिळाला पाहिजे कुठंतरी. या महिलेला काय नेमका विषय झाला आहे ही डीप स्टोरी अजून आठ दहा दिवसात पोलीस त्यांचं काम एकदम परफेक्ट करणार आहे. ही जी नाशिक पेठ पोलीस स्टेशन आहे ना, यांच्या अंतर्गत हा विषय, आणि त्यां ते एकदा सगळे पुरावे सगळे काय सगळं मार सगळं ते प्रेस कॉन्फरन्स घेतील पाहिजे तर, आणि सगळं सांगते डिटेलमध्ये. पण आज म्हैस पाण्यात, म्हैस पाण्यात म्हणजे काय याचा अर्थ असा की ह्याचं क्लिअर डिटेल्स बाहेर आलेलं नाही अजून.
आता वीस मार्चला मृत्यू झाला, एक एकवीस मार्चला मृत्यू झाला, वीसला तिला दाखल केलं तर एकवीस मार्चला मार्चला मृत्यू झाल्यानंतर त्या महिलेला अग्नी वगैरे देण्यात आला. आणि महिलेच्या असं समजायचं नाही एखादी महिला वारल्या म्हणजे ती सासरा घरी तिला कुणीच नाही, कुणी कसा जबाब देऊन द्या, पण त्या महिलेचे आई वडील भाऊ हे शंभर टक्के तिच्या सपोर्टला उभे राहतात. आणि त्यांचं पण एफ आय आर त्यांच्या जे तक्रार आहे त्याला सुद्धा शंभर टक्के अर्थ असतो. हां, आणि ही काही टग आहे, काही ते पोलीस पाटील हे आतून पाच दहा हजार घेणारे, यांच्या अजिबात नादाला लागायचं नाही कुणी लाईफमध्ये, तुम्हाला सांगतो. हां, यांचं काय नाही, याच्या डोक्यात असतं आईला ऊस बांधलेला आलाय, दहा एक हजार खत लागतंय, काय कुठं गावात कुठं भांडणं व्हायना काय व्हायना, पोलीस स्टेशनला मोठं काय झालं, मला दहा एक हजार लपका मिळाला तर माझं खताची बांधणी होईल, ह्या मनोवृत्तीचे लोक असतात तुम्हाला सांगतो. यांच्या लय डोक्यात घ्यायचं नाही, काय नाही काय नाही. आणि फिसेरा राखून ठेवला आहे त्या महिलेला, म्हणजे तिचा अत्याचार करण्या करून तिच्या मारहाण झाली, नंतर गळा आवळलाय का, पण चार पाच महिन्याची आवडलेली बाई, गरोदर बाई आहे. यातून एक गोष्ट लक्षात येते की समाज कुठल्या दिशेला चाललाय, ही जी तरुण पिढी आहे. आणि आता पहिलं असं नव्हतं, आता ही जी नवीन पोरांची मानसिकता आहे ना, यांना यांना भवितव्यच नाही, तुम्हाला खरं सांगतो, काहीच नाही भवितव्य. आणि त्यांच्या आईवडिलांचं पण ते ऐकत नाहीत. हा, ही एक अशी वेगळी पिढी आहे की गेला तर झटमारी ना आला तर झटमारी, अशा प्रकारची. ह्यांना जीवन जगायचं नाही, यांची लग्न होणार नाहीत, काय नाही. हे एक तर तू सरकारने आता हे नाशिक येरावडा बिरावडा, माझं म्हणणं आहे एखादा रस्ता बुवा, एखादा हायवे तुम्ही कमी करा, पण मोठाले तुरुंग बांधा, नाही तर एन्काउंटर स्पेशालिस्ट नेमा. पण ही अवलादी अशा संपवायला लागत आहेत, जसजसे काही गंभीर गुन्हे करतील तशा तशा त्या संपवल्या पाहिजेत. ही काळाची गरज आहे, त्यानुसार प्रशासन पावलं उचलन असं वाटतं. प्रशासन बी <coughs> वरिष्ठ ज्याच्या खाली गृह खातं आहे किंवा काय अशा मंत्र्यांचंही आहे. त्याच्यात वरण भात तुंप टाकून खाणाऱ्या माणसापेक्षा समजा एखादा असा झणझणीत रसा खाणारा जर असला ना, की पहिला फुरका मारल्याबरोबर मेंदूला आग उसळली पाहिजे, असा जर एखादा मंत्री असा न वरून प्रशासन बघा कसं काम करते मग, असा विषय असतो. काळाची गरज आहे. आता पथकं नेमल्याला पाहिजेत आणि काही ठराविक ठोकायला सुरुवात करायला पाहिजे. कुठं गुन्हेगारी राहत नाही, ॲक्स्ट्रॉक्शन राहत नाही, खंडणी राहत नाही, यू पी बी आर व्हायला आपला टाईम. आता काय झालं यू पी आर व्हायला, क्रूर पद्धतीने माणसं मारायला सुरुवात झाली महाराष्ट्रामध्ये. पण भाऊ ज्याच्या हातात आहे तो करेल अशा अपेक्षा धरणं आपलं काम आहे, आणि त्यांना सद्बुद्धी द्यावा आणि द्यावा गणपती बाप्पानी, असं पण मला मनापासून वाटतं. रामकृष्ण हरी माऊली.